उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर पोलीस स्टेशनला रिक्षा स्टँड तसेच फळ विक्रेते यांची बैठक संपन्न. पोलीस प्रशासनाला सहकार्य करणार असल्याचे रिक्षाचालक व फळ विक्रेत्यांचे आश्वासन. सातपूर छत्रपती शिवाजी महाराज कमानीलगत असलेल्या रिक्षा स्टँड तसेच फळ विक्रेते यांची सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे यांनी बैठक घेत रहदारीबाबत मार्गदर्शन करीत पोलीस प्रशासनाला सहकार्य आवाहन केल्यानंतर राष्ट्रीय दलित पॅंथर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब भालेराव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो रिक्षा स्टँड तसेच फळ विक्रेते यांनी ट्रॅफिक तसेच विविध विषयांवर पोलीस प्रशासनाला सहकार्य करणार असल्याचे रिक्षा स्टँड तसेच फळ विक्रेते यांनी सांगितले. याप्रसंगी सम्राट बागडे, राजू सोनवणे, किशोर बिसोडे, कुमार पाल, सुरेश पंडित, मिश्रीलाल चौधरी, शंकर पाल यांच्यासह उत्तम कळमकर, रवींद्र गवळी, रामदास चव्हाण, सुभाष पाटील, राजू चव्हाणके, दिलीप सूर्यवंशी, मोहन गवळी, दिगंबर गवळी, मेहमूद पठाण, जनार्दन गांगुर्डे, हरिभाऊ तिदमे, खोमल आहिरे, बाळासाहेब अहिरे, बाळासाहेब बंदावणे, दीपक पगार, आतिश चव्हाण, राजू विटकर, शशिकांत धोत्रे, श्याम गवळी, अनिल सोनवणे, दीपक पटेल, भाऊसाहेब जिरे, बाळासाहेब जाधव, पांडुरंग घोडके, बाळू घोडके, बबलू विटकर, अर्जुन मेरेकर, करण शिंदे, शिवाजी देवडे, भाऊसाहेब देवरे, सोमनाथ कापसे, जनार्दन नामदार, दीपक कांबळे, सतीश भवर, अतुल दिवे, पंढरीनाथ कडलग, अनिल खरे, राजू गोतीस, गोरख कांबळे, सुभाष गोतीस हे बैठकीस उपस्थित होते. राष्ट्रीय दलित पॅंथर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब भालेराव यांनी अधिक माहिती दिली, तर रिपाई नेते जगदीश काळे यांची या बैठकीत प्रमुख उपस्थिती होती.
सातपूर परिसरातील जे हॉकर्स आणि रिक्षा व्यवसाय करणारे जे लोक आहेत आणि सर्वसामान्य वर्गातील लोक आहेत, ग अत्यंत गरीब परिस्थितीतून आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी काबाड कष्ट करून आपला रात्रंदिवस <clears throat> Satpur परिसरामध्ये रिक्षा चालवण्याचा व्यवसाय आणि हॉकर्स म्हणजे जे हातगाडीवाले आहेत की जे आपल्या उदरनिर्वाहासाठी फळं घेऊन रस्त्यावर हातगाडी लावून आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्यांनी केलेलं आहे. तर अशा लोकांना सातपूर परिसरामध्ये <clears throat> दुसरा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आपल्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून हॉकर्सच्या माध्यमातून ते आपलं फळ विक्री करून आणि काही कुटुंब आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा व्यवसाय करतात. आणि स सर्व मंडळी जी आहे ही स अत्यंत गरीब वर्गातील आणि सर्व जाती धर्मातील, हे पर्टिक्युलर कुठल्या एका जाती धर्माचे नाही तर सर्व वर्गातून मोडणारी जी मंडळी आहे, तर यांना उदरनिर्वाहाचं तेवढंच एक साधन आहे, कुटुंबाला या व्यतिरिक्त दुसरं साधन नाही. आणि सातपूर पोलीस स्टेशनकडून त्यांना काही दोन चार दिवसापासून इन्स्ट्रक्शन आले होते व्यवसायाच्या संदर्भात, तर मी त्या सर्व रिक्षा चालकांचा आणि ह्या हॉकर्स युनियनचा एक प्रमुख <clears throat> कार्यकर्ता म्हणून त्यांची गाऱ्हाणं घेऊन सातपूर पोलीस स्टेशनला आलो आणि येथील जे सिनियर पी आय आहे नलावडे साहेब, त्यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला ह्या सर्व हॉकर्सला, रिक्षा चालकांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि वाहतुकीची जी समस्या आहे तर ह्या लोकांकडून रस्त्याच्या वाहतुकीला, ट्रॅफिकला ट्रॅफिक जाम होऊ नये या संदर्भात नलावडे साहेबांनी काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनांचं देखील पालन ही सर्व मंडळी आमच्या युनियनच्या माध्यमातून करेल. आणि मला असं वाटतं नलावडे साहेबांनी चांगलं यो मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या सूचनांचं पालन देखील आमच्या युनियनच्या मार्फत केलं जाईल आणि रहदारीला कुठे अडथळा निर्माण होणार नाही आणि त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाच्या साधनाला देखील कुठे खंड पडणार नाही, ही सर्व जबाबदारी आम्ही पार पाडू आणि त्यांना दिलेल्या मार्गदर्शनाचं, सूचनांचं पालन होईल आणि आमचे सर्व कार्यकर्ते, रिक्षा चालक आणि हॉकर्सवाले त्याचं योग्य नियोजन करून आम्ही त्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करण्याचा प्रयत्न करू.